पाहुणे यांची ओळख करून देण्याची वेळ आलेली आहे. सन्माननीय अजयजी कांडर साहेब, कवी साहित्यिक, आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. यांचा परिचय मी आपल्याला देणार आहे. कणकवली कलमठ येथे राहणारे श्रीयुत सन्माननीय अजयजी कांडर हे कवी आणि साहित्यिक आहेत. यांचा जन्म 9 ऑगस्ट 1970 रोजी झाला. यांच्या साहित्याचा आढावा मी थोडक्यात आपल्या समोर मांडणार आहे. भारत सरकार साहित्य अकादमी माजी सदस्य, 2013 ते 2017 या कालावधीमध्ये सल्लागार समितीमध्ये त्यांनी अध्यक्ष भालचंद्र नेमाडे या कालावधीमध्ये त्यांनी माजी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. साहित्य अकादमीची प्रवास वृत्ती 2003. यांची काही प्रकाशित पुस्तके मी आपणासमोर सांगणार आहे. आव्हान ओल काव्यसंग्रह, शब्दालय प्रकाशन, श्रीरामपूर, दुसरी आवृत्ती 2014मध्ये सप्टेंबरमध्ये प्रकाशित झाली. हत्ती इलो, त्यानंतर युगानुयुगे तूच दीर्घ कविता संग्रह, लोकवाङ्मय मुंबई. अजूनही जिवंत आहे गांधी दीर्घ कविता संग्रह, प्रकाशक हरमीस पुणे, पहिली आवृत्ती 2 ऑक्टोबर 2022 आणि दुसरी आवृत्ती नोव्हेंबर 2022मध्ये प्रकाशित झाली. युगयुग से तू ही हा युगानुयुगे तूच या दीर्घ कवितेचा हिंदी अनुवाद संग्रह दिल्ली वाणी प्रकाशनाकडून प्रसिद्ध झालाय 2023मध्ये. याचं भाषांतर प्राध्यापिका डॉक्टर सुधाकर शेडगे यांनी केलेलं आहे. त्यानंतर संपादन क्षेत्रामध्ये सुद्धा साहेबांनी नावलौकिक मिळवलेला आहे. सारेच पुरुष नसतात बदनाम कवयित्री प्रातिनिधिक काव्यसंग्रह, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजची कविता प्रातिनिधिक काव्यसंग्रह, सारेच पुरुष नसतात बदनाम चर्चा आणि चिकित्सा, संपादन अजय कांडर आणि जिजा शिंदे. या सरांना मिळालेले पुरस्कार मी सांगते आपल्याला. कविता लेखनासाठी जळगाव येथील जैन उद्योग समूहाच्या जैन फाउंडेशनचा 1 लाख रुपये आणि स्मृतिचिन्ह स्वरूपाचा बालकवी विशेष पुरस्कार 2019मध्ये साहेबांना प्राप्त झाला. आव्हान होल काव्यसंग्रह पुरस्कार महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका, विशाखा काव्य पुरस्कार यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, इंदिरा संत काव्य पुरस्कार आपटे वाचन मंदिर इचलकरंजी, आरती प्रभू काव्य पुरस्कार कोकण मराठी साहित्य परिषद, वासंती गंगाधर गाडगीळ काव्य पुरस्कार, दीनमित्र मुकुंदराव पाटील काव्य पुरस्कार, ढोकरे कला अकादमी काव्य पुरस्कार, रसिक रचना सांस्कृतिक काव्य पुरस्कार, तांबे एज्युकेशन सोसायटी साहित्य पुरस्कार, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ साहित्य पुरस्कार. त्यानंतर हत्ती इलो काव्यसंग्रह पुरस्कार, याच्यामध्ये कुसुमाग्रज काव्य पुरस्कार, इंदिरा संत काव्य पुरस्कार, आपटे वाचन मंदिर इचलकरंजी, रत्नाकर काव्य पुरस्कार, नारायण सुर्वे काव्य पुरस्कार, यशवंतराव चव्हाण स्मृती काव्य पुरस्कार.
कवी अनंत फंदी काव्य पुरस्कार, शब्दांकन काव्य पुरस्कार, अंकुर साहित्य पुरस्कार, नारायण सुर्वे काव्य पुरस्कार, श्री नेहरूकर साहित्य पुरस्कार, लोकसेवा साहित्य गौरव पुरस्कार, सातारा कवी प्रमोद कोपर्डे प्रतिष्ठानचा कमल कोपर्डे काव्य पुरस्कार, साहित्य सुधा काव्य पुरस्कार, वेंगुर्ले नगर वाचनालयाचा साहित्य पुरस्कार, कणकवली सात प्रतिष्ठानचा पुरस्कार. साहेबांच्या अभ्यासक्रमामध्ये काही कवितांचाही समावेश झालेला आहे. याच्यामध्ये आपल्या इयत्ता 9वीच्या बालवती पुस्तकातही त्यांच्या कवितेचा समावेश झालेला आहे. तसंच FYBA Mumbai विद्यापीठ, SYBA Mumbai विद्यापीठ, बॅचलर ऑफ मास मीडिया मुंबई विद्यापीठ, FYBA Solapur विद्यापीठ, MA Amravati विद्यापीठ, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या MA द्वितीय वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये हत्ती इलो काव्यसंग्रहाचा समावेश, सोमय्या महाविद्यालय मुंबई MA भाग 1च्या अभ्यासक्रमामध्ये कवितेचा समावेश, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संलग्नित प्रताप महाविद्यालय अमळनेर जळगाव येथे BA प्रथम वर्ष अभ्यासक्रमात कवितेचा समावेश, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर MA अभ्यासक्रमात कवितेची निर्मिती प्रक्रिया या लेखाचा संदर्भ लेखन म्हणून समावेश, युगयुगसे तुही हा हिंदी भाषांतरित काव्यसंग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या हिंदी विभागाच्या MA part 2च्या अभ्यासक्रमात समावेश, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड FYBA अभ्यासक्रमात कवितेचा समावेश. त्यानंतर साहेबांचं कवितेवरती सुद्धा संशोधन झालेलं आहे. आवाहन होल हत्ती इलो काव्यसंग्रहावर MA, MPhil, PhDचे संशोधन. त्यानंतर कोल्हापूर येथील प्राध्यापिका नमिता पाटील लिखित कवी अजय कांडार यांची कविता चर्चा आणि चिकित्सा हा ग्रंथ प्रसिद्ध. युगानुयुगे तूच संदर्भ आणि अन्वयार्थ हा युगानुयुगे तूच हा या दीर्घ कवितेवरील समीक्षा ग्रंथ प्रकाशित. संपादक प्राध्यापक एकनाथ पाटील, लोकमान्य गृह. अशा विविध साहित्य आणि कवींच्या कवितेच्या संदर्भात सरांचं मोलाचं असं मार्गदर्शन झालेलं आहे. यानंतर पुढील कार्यक्रमाकडे आपण वळूया. विद्या संस्कार प्रेरणेचा झरा, आज लाभला आम्हा मानाचा तारा, अशा या आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय अजयजी कांडर यांचा सत्कार आपल्या इथे आता होणार आहे. सन्माननीय अध्यक्ष, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गणेशजी राणे साहेब आणि सर्व मान्यवर यांना विनंती आहे की सन्माननीय पाहुण्यांचा सत्कार शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करावा. सन्मान सौ कदम मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ.
मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष गणेशजी राणेसाहेब आणि सर्व मान्यवर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. काव्य ही मानवी भावनांची, विचारांची आणि कल्पनाशक्तीची सर्वात सुंदर अभिव्यक्ती आहे. अशाच आवडलेल्या काही कवितांचं संकलन आमच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. धन्यवाद.